रायगडाच्या 30% रायगड किल्ला पायी चढलोय आणि समोर आपल्याला जे बांधकाम दिसतंय बघा समोरचं, समोर तो हिरकणी बुरुजा, जे तुम्ही राहिला तिथून बुरुज पाहिला तो इथून दिसतो आपल्याला. हिरकणी बुरुजाची आपण जर समोर उंची पाहिली तर 1350 फुटाचा खडा डोंगर आहे. आज कल्पना करा, आपण एवढ्या पायऱ्या चढताना दमलोय, मग हिरकणी तो कडा कशी उतरली असेल. हिरकणीची कविता कथा तुम्ही चौथीच्या पुस्तकात ऐकली असेल. हिरकणी नावाची जी गवळण होती, जो मार्ग तुम्हाला शॉर्टकट मार्ग लागला बघा घरापासून वरती यायला, ती वाट तिची त्याला वाळसुरे खिंड म्हणतात त्या वाटीला. कारण की हिरकणी वाडी जी राहायची ती वाळसुरे गाव, खालचं गाव, जुनं गाव, आता हिरकणी वाडी नाव दिलेलं आहे. मग रायगडावरती हिरकणी नावाची गवळण रोज दही दूध विकण्याकरता रायगडावरती या मार्गाने वरती जायची. खास कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता. रायगडावरती महाराजांच्या काळात गडावरती दुधाची मागणी केली होती. अनेक गवळणी आल्या आणि त्याच्यामध्ये हिरा नावाची गवळण देखील गडावरती दही दूध विकण्यासाठी आली. दही दूध विकता विकता गडाचा महादरवाजा बंद झाला. माई मावळी व्याकुळ झाली, कारण की गडाचा महादरवाजा बंद झाल्यानंतर गडावरती कोणाला घेता येत नव्हतं, गडाच्या खाली कोणाला सोडता येत नव्हतं. हिरकणी नावाची गवळण गडाच्या महादरवाजापर्यंत आली आणि राजाने त्यावेळेस गड प्रमुख होते सांगोजी काटकर. सांगोजी काटकरांना विनवण्या करू लागले, माझं तानाबळ गडाच्या पायथ्याला सोडा. पण सांगोजी काटकर म्हणतात की राजांची आम्हाला राजाज्ञा आहे, गडाचा महादरवाजा बंद झाला, आम्हाला देखील गडावरती घेता येणार नाही, असा रायगडावरती नियम होता. आणि गडावरती आल्याच्या गडाच्या नंतर गडावरती नेलं, सदरेमध्ये जेवणाची खाण्याची व्यवस्था झाली. जसा जसा अंधार पडू लागला तसं तसा हिरकणी माई मावळी व्याकुळ झाली आणि पश्चिम कड्याला आणून खाली उतरली. गडाच्या बातमी खाली समजली की हिरकणी नावाची गड उतरून गेलेली आहे हिरकणी. गडाच्या खालून गडाच्या वरून गडसेवक गडाच्या पायथ्याला आले. गडावरती या मार्गाने हिराला नेले आणि सदरेमध्ये न्याणीवाडा चालू झाला की हिरा नावाची गवळण गड उतरलेली आहे. आणि राजे काय शिक्षा देतील हिराला? आणि राजाने हिराला एकदाच विचारलं, हिरा रायगड किल्ला उतरली का? हो राजे, रायगड मी उतरलेले, मला काय शिक्षा द्यायची तुम्ही देऊ शकता. राजे म्हटले, हिरोजीना तातडीने जा, बुरुजाला लागेल तेवढा खर्च करा आणि त्या बुरुजाचं नाव द्या हिरकणीचा बुरुज. आणि याच तुम्ही पुढे आणि तुम्ही त्या आईची कर्णा नारळ ओटी भरा आणि ज्या गावातून हिराला आणलं त्या गावाचं नाव द्या हिरकणीवाडी. एकमेव राजांचं राज दरबार आहे ज्याच्यावरती स्त्रीला देखील महाराजांनी साडी सोडून त्यांना सन्मानित केलं. हिरकणी कविता तुम्हाला एक छोटीशी ऐकवतो. कविता अशी आहे की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका आता तेथील हिरकणी या बुरुजाची. वसले होते गाव तळासी वाळुसरे या नावाचे, आणि राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा, अव कुटुंब होत छोटस, शोभत होतं हिरा नाव त्या तडबदार घरवालीचं. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, अवध्यानी नाही आले तिच्या, कधी सांजवेळ ती टळून गेली. सूर्यदेव मावळतीला गेले, बंद गडाचे दरवाजे, आणि हिरा म्हणाली घरी ताने बाळ मासे. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले आणि हिरास साडी चोळी देवीने प्रेमी सन्मानित केले. अव कड्यावरती त्या बुरुज बांधिला साक्षी आईच्या प्रेमाची. आणि कथा अजूनही सांगता येते तेथील हिरकणी बुरुजाची. अशी कविता आहे. कुणासाठी तर बाळासाठी एक हिरकणी 1350 फुटाचा कडा उतरली. म्हणजे कल्पना करा, एक आईचं प्रेम मुलावरती किती असतं बघा. रायगड किल्ला ज्यांनी बांधला हिरोजी इंदुलकर. हिरोजीने रायगड बांधायचं गॅरंटी पत्र देखील दिलं होतं. राजे हिरोजीना म्हणतायत की रायगड किल्ल्याच्या वास्तू इमारती अजून देखील मजबूत आहेत, पण रायगडाची काय गॅरंटी आहे का किती वर्ष किल्ला टिकेल? आज तुम्ही किंवा मी स्वतःची गॅरंटी द्याल का? आपण स्वतःची गॅरंटी देऊ शकत नाही. हिरोजीने रायगडाची गॅरंटी दिली होती, पत्र देखील तुम्हाला मी पुढे ऐकवणार आहे. हिरोजी काय म्हणतायत की रायगडाची गॅरंटी असे आहे की जोपर्यंत रायगडाच्या आकाशामध्ये चंद्र, सूर्य आणि तारे तडपत राहतील तोपर्यंत मी केलेल्या कुठल्याही वास्तूला कुठे धक्का लागू शकत नाही, असा किल्ला मजबूत आहे. रायगडाच्या वास्तू इमारती मजबूत आहेत. आणि एकदा की गडाचा महादरवाजा बंद झाला, खाली जाईल तो पाण्याचा झोत आणि गडावरती ती हवा. पण गडाचं गॅरंटी मोडलं, पत्र कोणी मोडलं? हिरकणी. मग कल्पना करा, गॅरंटी पत्र मोडून देखील एका स्त्रीला महाराजांनी साडी चोळी देऊन सन्मानित केलं, म्हणजे किती महान राजे असतील आपले. आता आपण हिरकणी बुरुज पाहिला. आता हा हिरकणी बुरुज, आता इथून आपल्याला गडाचा महादरवाजा जो मेन गेट आहे तो पाहिला. महादरवाजाकडे आपण पुढे जाणार आहोत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.